श्रीराम. मित्रांनो, बऱ्याचशा जातकांचे मला मॅसेज आले की सध्या युद्धजन्य परिस्थिती चालू झालेली आहे आणि ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. षडग्रही योगाचा एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेला होता आणि संपूर्ण कालसर्पयोग तर सध्या चालूच आहे. फक्त षडग्रही योगातले दोन ग्रह जे आहेत ते पुढं सरकलेले आहेत, पण संपूर्ण कालसर्पयोग जो आहे तो अजूनही ॲक्टिवेट आहे आणि तो पुढं अजून चार महिने राहणार आहे. मग ह्या योगामध्ये पुढची परिस्थिती व्यापाराबाबतीत कशी असेल, सोन्या चांदीच्या भावाबद्दल काय भाकीत असू शकतं किंवा शेअर मार्केटबद्दल काय भाकीत असू शकतं किंवा आंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरती क्रूड ऑइल ते काय संकेत देतं, तर ह्या सगळ्या गोष्टींचा मी एक थोडक्यात आपल्यासमोर भाकीत मांडतो. शिवाय हे युद्ध सध्या चाललेलं आहे, हे पुढं जाऊन कोणत्या मार्गाला जाऊ शकतं याचाही थोडासा आपण विचार ह्या व्हिडिओमध्ये करूया.
श्री राम.
मित्रांनो, लक्षात घ्या, संपूर्ण कालसर्पयोग जो मी एका व्हिडिओमध्ये आपल्याला विश्लेषण करून सांगितलेला आहे तो व्हिडिओ हिंदीमध्ये ह्याच चॅनलमध्ये दिलेले आहे की राहू आणि केतूच्या एका बाजूने सर्व ग्रह गोचर करण्यास सुरुवात करतात आणि मंगळ मित्रांनो सध्या कर्क राशीमध्ये नीच आहे, गुरु वृषभ राशीमध्ये आहे, म्हणजे तो शुक्राच्या म्हणजे त्याच्या शत्रू राशीमध्ये आहे आणि तिथं त्यांनी सोन्याच्या भावाला गगनाला भिडवलेला आहे. आणि हे सोन्याचे भाव जे आहेत ते हिस्टॉरिकल वाढलेले आहेत, हे सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये आपल्या ह्या चॅनलवरती सांगितलेलं आहे. मग ह्या सोन्याच्या भावांमध्ये करेक्शन केव्हा येऊ शकते? ज्यावेळेस मित्रांनो हा संपूर्ण कालसर्पयोग संपेल आणि तो संपण्यासाठी मित्रांनो अजून साडेचार महिन्यांचा कालावधी आहे, तोपर्यंत सोनं अजून वाढत राहील आणि वाढतच राहील. मग थोडेफार करेक्शन जे आहेत ते काळानुरूप एक दोन महिन्यामध्ये येत राहत असतात, पण ठळकपणे जो काही फॉल असतो सोन्यांच्या भावामध्ये ते तो येण्यासाठी अजून चार महिने तरी आपल्याला वाट बघावी लागेल. मग त्यावेळेस आपण तिथं खरेदी करण्यासाठी बघू शकतो, जो तो ज्या त्या व्यक्तीचा वैयक्तिक निर्णय असू शकतो. याचं ज्योतिषीय कारण असं आहे मित्रांनो की गुरु जेव्हा मिथुन राशीत प्रवेश करेल, मिथुन ही बुधाची रास आहे आणि गुरु हा धर्मकारक आहे, तर धर्म आणि बुद्धी हे दोघंही एकमेकांचे क्रॉस आहेत, हे वेगवेगळ्या पैलूंनी वेगवेगळ्या तत्वांवरती चालतात. त्यामुळे गुरु हा त्याच्या सर्वात मोठ्या शत्रू राशीमध्ये प्रवेश करेल पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी आणि त्यावेळेपासून सोन्याच्या भावांना थोडं ग्रहण लागायला सुरुवात होईल, कारण की गुरु हा सोन्याचा कारक आहे मित्रांनो आणि तिथून पुढे तो तेरा महिने राहणार आहे. आणि ह्या काळामध्ये मित्रांनो कसं असतं, हा तेरा महिन्यातला जो काळ आहे त्याच्यामधले तीन ते चार महिने जे आहेत हे सोन्याचे भाव मोठे पाडणारे असतात.
जे कधी आपण विचार केलेलेही नसतात, मग त्यावेळेस आपण खरेदी करू शकतो. आणि हा काळ जो आहे मित्रांनो मात्र तो चार महिन्यानंतर येईल, कारण की तो गुरु मिथुन राशीत असला तरीसुद्धा तो संपूर्ण कालसर्प योगात आहे. संपूर्ण कालसर्प योगात कुठलाही ग्रह असला तरी त्याच्या सर्व शक्ती ह्या राहू आणि केतूंकडे उपलब्ध केलेल्या असतात, त्याला स्वतःची शक्ती चालवण्याचा अधिकार नसतो, असा माझा अनुभव आहे आणि पूर्वीच्या ग्रंथांमध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो क्रूड ऑइलबद्दल जरी आपण विचार केला तर हे क्रूड ऑइलवरती आपल्या पेट्रोल आणि डिझेलच्या किमती अवलंबून आहेत. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलंही आहे. आता शनी मीन राशीमध्ये जातोय, तो जलतत्वाच्या राशीमध्ये आहे. आता ह्या जलतत्वाच्या राशीमध्ये आहे म्हटल्यानंतर तो जलतत्वाची कुठंतरी कुचंबना करणार बघा. त्यामुळे काय होतं, जे क्रूड ऑइल आहे ह्याचे भाव तुम्हाला तीन महिन्यानंतर पडताना दिसतील. सध्या पडणार नाहीत, कारण की ते सध्या शनीचं कारकत्व राहू केतूकडे आहे. जेव्हा तीन महिने उलटून जातील, थोडासं राहू केतूचं परिवर्तन प्रभाव दाखवायला चालू करेल, त्यावेळेस आंतरराष्ट्रीय बाजारांमध्ये क्रूड ऑइलचे जे भाव असतील ते पडताना आपणास दिसून येतील. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेअर मार्केट. बरेचसे जातक मला मॅसेज करत असतात. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, मी कुठल्याही व्यक्तीला शेअर मार्केटबद्दल सल्ला देत नाही. तुम्ही कुठले स्टॉक उचलायचे, कुठले सेल करायचे हे ज्या त्या व्यक्तीचा निर्णय असतो, मी त्यामधला विशेषज्ञ नाही. हे वाक्य माझं अंडरलाईन करून तुम्ही सेव्ह करून ठेवा. पण मित्रांनो शेअर मार्केटबद्दल सांगायचं झालं तर हे सुद्धा आपण तीन महिन्यापूर्वी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तिथं शेअर मार्केटमध्ये चंद्र जेव्हा संपूर्ण कालसर्पयोगात प्रवेश करेल त्यावेळेस फार मोठा शेअर मार्केटमध्ये फॉल येईल आणि त्याचप्रमाणे तो फॉल येताना आपणास दिसलेला आहेच. आणि इतका मोठा फॉल होता की सर्व लोकांचे पोर्टफोलिओ निगेटिव्ह झाले होते. आणि त्याचबरोबर मी हे पण व्हिडिओच्या शेवटी मुद्दामून सांगितलं होतं की काही लोक व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात, त्यांच्या फायद्यासाठी मी एक गोष्ट सांगतो. आणि ती गोष्ट मी अशी सांगितली होती की असा एक बुलिश ट्रेंड मार्केट दाखवेल की तिथं तुम्हाला पूर्ण विश्वास बसेल की मार्केट आता बुलिश झालेलं असेल आणि तो बुलिश ट्रेंड खोटा असेल, हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये शेवटी सांगितलेलं होतं. आणि त्याप्रमाणे तुम्हाला आता दिसत आहे जसं जसं मार्केट रिकवर होत होतं मित्रांनो. पण आता काय झालेलं आहे की भारत पाकिस्तान हे जी युद्धजन्य परिस्थिती चालू झालेली आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये अनिश्चितता आहे. माझे त्या व्हिडिओमध्ये असे वाक्य आहेत की डर और अनिश्चितता का माहौल बना रहेगा, कभी बुलिश ट्रेंड हावी होगा या बेअरिश ट्रेंड हावी होगा. This was the statement in that video. तुम्ही ते व्हिडिओ पूर्णपणे ऐका, तुम्हाला ते लक्षात येईल. आणि तेच पुढं आता साडेतीन ते चार महिने घडत राहणार आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की शेअर मार्केट जे सध्या थोडीफार रिकव्हरी दाखवतं ती रिकव्हरी एक भ्रामिक आहे, भ्रम तयार करणारी आहे, असं माझं एक ज्योतिषीय ज्ञानानुसार मत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट शेती आणि पुढचा काळ कसा असेल, कारण की मित्रांनो शनी हा जलतत्वाच्या राशीमधून जाणार आहे आणि अजून पावसाळा येण्यासाठी दोन महिने आहेत आणि तो शनी जेव्हा जलतत्वाच्या राशीमध्ये जाईल त्यावेळेस त्याची कुचंबना करेल. जरी आत्ता आपल्याला हवामान खात्याने असं सांगितलं असेल की यावेळेस सरासरी पाऊस जास्त आहे, तरीसुद्धा तो पाऊस जो आहे तो असा अनिश्चित असणार आहे. तो बऱ्याच वेळा अवकाळी वाटेल किंवा कधी जोरात पडून पाणी वाया जातं, त्याचं कुठंतरी साठण होत नाही आहे, अशा गोष्टी घडतील आणि शेवटी पाण्याची समस्या जी आहे ती आपल्याला महाराष्ट्र किंवा आणि आजूबाजूच्या राज्यांना कुठं ना कुठंतरी ती भोगावी लागणार आहे. त्यामुळे मला असं शेतकरी बांधवांना सूचना द्यावी वाटते की तुम्ही पाण्याचं नियोजन व्यवस्थित करावं, हे फार महत्त्वाचं आहे. कारण की देश शेतीप्रधान आहे, देशाची अर्थव्यवस्था खरी तर शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळं मला असं वाटतं ज्योतिषीय विश्लेषणानुसार मीन राशीतला शनी अडीच वर्ष आहे, तो कुठं ना कुठंतरी मधी एक वर्ष फार मोठा दुष्काळही आणू शकतो आणि अन्नधान्याचा तुटवडाही होऊ शकतो, कारण की शनी हा धान्याचा कारक असलेल्या गुरुच्या राशीमध्ये आहे. त्यामुळे तिथंसुद्धा तुम्हाला अन्नधान्याचा तुटवडा जो आहे तो जाणवणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाची बाब, ही जी युद्धजन्य परिस्थिती भारत आणि पाकिस्तानची तयार झालेली आहे ही सुद्धा संपूर्ण कालसर्पयोग संपेपर्यंत तशीच राहू शकते. त्याच्यामध्ये मित्रांनो अजून साडेचार महिन्याचा कालावधी पूर्ण राहिलेला आहे. राहू केतूचं परिवर्तन आहे, गुरुचं परिवर्तन आहे, त्याच्यानंतर मंगळाचं परिवर्तन आहे. ते मंगळ महाराज तर गेले सात महिने एकाच राशीमध्ये ठाण मांडून बसले होते, त्यामुळे वृषभ राशीला त्रास झाला, मिथुन राशीला झाला, तूळ राशीला झाला आणि मेष राशीला पण झालेला आहे त्यांना. पण त्यामुळे काय होतं मित्रांनो, बरेचसे ट्रान्झिट एकत्र येत असल्यामुळे, एकसाथ येत असल्यामुळे एक मोठा बदल पुढच्या मे महिन्यामध्ये सर्व क्षेत्रांमध्ये दिसून येईल. अचानक सिस्टीममध्ये काही ना काहीतरी चेंजेस झालेले तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे साडेतीन ते चार महिने हा युद्धजन्य तणाव जो आहे तो आपल्या भारतावरती राहणारच आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव आता सर्व व्यापाऱ्यांवर तर होणारच. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.